महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य वासुदेव माने यांच्या वतीने रहिमतपूर शहरासह परिसरात विविध उपक्रम राबवण्यात आले. रहिमतपूर येथील आदर्श विद्यालयात वासुदेव माने यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक अनिल बोधे, शिवसेनेचे रहिमतपूर शहर प्रमुख अमर काटे, विशाल माने यांच्या उपस्थितीत शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. पिंपरी येथील स्नेह आधार फाउंडेशनच्या अनाथ आश्रमात वासुदेव माने यांच्या हस्ते व शंकरराव कणसे यांच्या उपस्थितीत अन्नदान करण्यात आले. पिंपरी ग्रामपंचायत परिसरात वासुदेव माने, समता घोरपडे, सुरेश भोसले, अनंत साबळे, विष्णुदास कणसे, दीपक साबळे आदींच्या उपस्थितीत महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम व वाण वाटप करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराला नागरिकांनी रक्तदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा रक्तदान शिबिर आणि हळदीकुंकू समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आपण शिंदे साहेबांना मंच आणि स्वामी सखी मंच आणि सर्व ग्रामस्थ यांच्याकडून खूप खूप जन्मदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलाय, तर त्याला एक वेगळं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. तर रक्तदान शिबिर, आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम आपलेही असतात वरचेवर, पण त्याला एक वेगळं की रक्तदान शिबिर हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि रक्तदान शिबिर म्हणजे रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आपल्याला माहिती आहे. आता सरांनी सांगितलं, एका व्यक्तीचं जीवन आपण वाचवू शकतो रक्तदानामुळे. आज एक जीवनदान एखाद्या व्यक्तीला देणं म्हणजे मोठं पुण्यकाम कोणतंच नाहीये. ते आज या ठिकाणी शिबिराच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊयात. आज सरांनी संकल्पनाही सांगितल्या की बाबतीत म्हणजे आपण रक्तदान केलं तर आपल्याला त्रास होऊ शकतो, ते सगळं तर सांगतात. असं काही नाहीये की प्रत्येकजण रक्तदान करू शकतो, फक्त ते आपलं चांगलं असणं गरजेचं आहे. आणि बघतो आपण बऱ्यापैकी महिलांमध्ये HBचं प्रमाण खूप कमी असतं. आज महिलांनी स्वतः स्वतःच्या शरीराकडे अगोदर लक्ष दिलं पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या पिंपरी गावामध्ये जे रक्तदान शिबिर होतं आहे, ते गेली 3 वर्ष कंटिन्यू या पिंपरी गावामध्ये रक्तदान शिबिराचा उपक्रम आमचे सुरेश बापू भोसले असतील, आमचे साबळे सर असतील आणि यशवंतराव विष्णुपंत असतील, शिवाजीराव निकम असतील, हे सर्व मंडळी किमान 100 बाटल्यांचं रक्तदानाचं टार्गेट पूर्ण करून दरवर्षी हा अतिशय चांगला कार्यक्रम करत असतात. त्याचबरोबर आज लाडक्या बहिणींसाठी खास आवर्जून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि वाण वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पिंपरीकरांनी आयोजित केला आहे. त्याला अतिशय मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद पिंपरीकर महिलांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी खूप खूप महिलांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर मी आत्ता नुकताच वृद्धाश्रमात गेले 3 वर्ष मी सलग ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळीपासून आज आहे तिथं असणाऱ्या गोरगरीब जनतेला दरवर्षी अन्नदानाचा नियमित मी कार्यक्रम करतो, तो आत्ता करून या ठिकाणी पिंपरी ठिकाणी आलो. खूप खूप सगळ्या पिंपरीवासियांचं मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री महोदयांना पिंपरीवासी असतील, रहिमतपूरवासी, सातारा जिल्ह्यातली सर्व शिवसैनिकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.